नाशिक शहरात असलेल्या सह्याद्री रुग्णालयात मधमाशांनी केला रुग्णांवर हल्ला. उन्हाच्या तडाख्यामुळे अचानकपणे उठले मोहळ. रुग्णालयाच्या आवारात असलेल्या सुरक्षा रक्षकांसह नातेवाईकांची देखील पळापळ. या घटनेत अनेक जण जखमी. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करत डॉक्टरांनी केले उपचार. काही दिवसांपूर्वी असाच प्रकार त्र्यंबकेश्वर रोडवर असलेल्या संदीप फाउंडेशन युनिव्हर्सिटीमध्ये घडला होता, ज्यामध्ये महाविद्यालयात शिकणारे अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले होते. Bureau report, Nashik Varta news, Nashik.